नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की स्वीटी सगळ्यांसाठी चहा बनवते. हे बघून आता सीमाला प्रचंड राग येतो आणि ती म्हणते, काय गं तुला कळत नाही का, घरातल्यांना कोणाला काय लागतं तुला माहिती आहे का, विचारत जा ना जरा. तेवढ्यातच लगेच समीर येतो आणि गरम गरम चहा बघून त्याला फार आनंद होतो. तर त्याला सीमा ओरडते, तू चहा सोडला आहे ना? तर तो म्हणतो कधीपासून? तर ती म्हणते आजपासून, आणि नवीन वर्षाचा संकल्प केला आहे ना, चहा अजिबात प्यायचा नाही असं म्हटल्यावर आता तो तिच्यामुळे चहा ठेवतो, परंतु जाताना स्वीटीला खुणावतो, माझ्यासाठी बाहेर चहा घेऊन ये बरं का. आणि इकडे मात्र आता सीमा पुन्हा स्वीटीला सांगत असते की आल्या आल्या या घरामध्ये ताबा घ्यायचं बघू नको, इथे सगळं काय आहे ते विचारायचं आणि त्यानंतरच करायचं. बाबांना चहामध्ये साखर चालत नाही आणि असं प्रत्येकाच्या सवयी ती सांगू लागते आणि तिला ओरडून बोलत असते. तेवढ्यात तिथे शुभा येते आणि जोरातच आता सीमाला आवाज देते, त्यामुळे ती घाबरून आता शुभाकडे बघू लागते. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की घरातले सगळेजण आईस्क्रीम खाण्यासाठी बाहेर जातात आणि तेव्हा मात्र सीमा जात नाही आणि आता त्या गोष्टीचा फायदा मात्र सीमाला घ्यायचा असतो. ती म्हणते सगळेजण बाहेर गेल्यावर मी आता प्रॉपर्टीचे पेपर काढून घेते, घराचे कागदपत्र, आणि असं म्हणून ती आता कपाट खोलून तेच काम करत असते. तेवढ्यातच तिथे शुभा पोहोचते आणि शुभाला मात्र आता अंदाज येतो, त्यामुळे ती आत जाते आणि तिथे कपाटाजवळ सीमा दिसताच पुन्हा ती सीमाला जोरात आवाज देते. त्यामुळे सीमा आता मागे वळून बघते तर आता शुभा दिसल्यामुळे तिला प्रचंड घाम फुटतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.